नागपंचमी झाली आणि पाऊस उघडला. काल परवा काही भागामध्ये पाऊस पडला, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि महाराष्ट्राचा काही भाग पावसापासून वंचित आहे. पावसाची वाट शेतकरी बघत आहेत, कारण की पिकाला पाळ्या देऊन झालेल्या आहेत, फुलं चांगली लागलेली आहे, फवारण्या झालेल्या आहे. आता फक्त एक चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. तो पाऊस तुम्हाला कधी पडणार याचा अंदाज आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सर्वप्रथम नारळी पौर्णिमा कधी आहे, तर रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे 8 ऑगस्टला. 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. तर 8 ऑगस्टला, 8 ते 15 ऑगस्ट हा जो दुसरा आठवडा आहे ऑगस्ट महिन्याचा, याच्यामध्ये विदर्भ व कोकण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे, जोरदार आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र. आता मध्य महाराष्ट्र म्हटलं की पुणे, नगर, सोलापूर, सांगली, सातारा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर हे मध्य महाराष्ट्रातले जिल्हे येतात. तर मध्य महाराष्ट्रामध्ये 8 आणि 9 ऑगस्टला जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर आहे मराठवाडा. तर मराठवाड्याला मला असं वाटतं काल परवा पण मराठवाड्यामध्ये जालना किंवा त्या पलीकडच्या साईडला पाऊस पडला. त्याच्यानंतर आज सुद्धा त्या भागामध्ये चांगलं वातावरण आहे आणि त्याला लागून सुद्धा आता ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आणि एकंदर हे जे पावसाचं वातावरण आता तयार व्हायला लागलंय. मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला प्रचंड ऊन तापलं, प्रचंड गरमी झाली आणि पावसाचं काय नामोनिशान दिसत नव्हतं. परंतु आता वातावरण तयार झालेलं आहे, हवेमध्ये बदल झालेला आहे आणि ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि जे ढग आलेले आहेत ते पण पावसाचे ढग आहेत. त्याच्यामुळं त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये 7 आणि 8 आणि 9 या 3 तारखेला मध्यम ते जोरदार सरी बरसणार आहेत. एकंदर काय आहे तर शेतकऱ्यांना सध्या कपाशी असेल, सोयाबीन असेल किंवा इतर जे सगळे पिकं असतील त्या पिकांना, ते पिकं आता पावसावर आलेले आहेत, पावसाची नितांत गरज आहे आणि आपला बळीराजा आता आकाशाकडे बघतो आहे, तो पावसाची वाट बघतो आहे. त्या पद्धतीनं हा जो मी अंदाज सांगितला हा भारतीय हवामान खात्याकडनं घेतलेला अंदाज आहे, त्यांच्या वेबसाईटवरनं घेतलेला अंदाज आहे आणि त्यांनी दिलेला हा अंदाज आहे आणि त्या पद्धतीनं पावसाचं हे पूर्वानुमान आहे. शेवटी हा अंदाज आहे, याच्यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतो, परंतु एकंदर जे वातावरण निर्मिती झालेली आहे आणि पाऊस पडायला लागलाय त्याच्यावरनं सरळ दिसत आहे की या पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र ओलाचिंब होईल. संपूर्ण शेतकऱ्यांचे जे तहानलेले पिकं आहेत त्यांची तहान भागेल आणि शेतकऱ्यांच्या कपाळावर जी चिंतेची रेषा आहे ती सुद्धा दूर होईल. तुम्हाला काय वाटतं ते लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.